महात्मा गांधींचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे एका सामान्य हिंदू कुटुंबात झाला. त्यांच्या शिक्षणाची सुरुवात पोरबंदरच्या स्थानिक शाळेत झाली. पुढे ते उच्च शिक्षणासाठी इंग्लंडला गेले. तिथे त्यांनी कायद्याचे शिक्षण घेऊन वकिलीची पदवी मिळवली. नमस्कार मंडळी, Creative I Production या आमच्या चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. गांधी जयंतीच्या या विशेष निमित्ताने आज आपण महात्मा गांधींच्या प्रेरणादायी जीवन प्रवासावर बोलणार आहोत. गांधीजींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी आहे. त्यांचे बालपण साधेपणाने आणि शांततेत गेले, पण त्यांच्या आंतरराष्ट्रीय अनुभवांनी आणि सामाजिक अन्यायाविरुद्धच्या संघर्षांनी त्यांच्या व्यक्तिमत्वाचा नवा व ठळक विकास घडवला. अठराशे त्र्याण्णव साली गांधीजी दक्षिण आफ्रिकेला गेले. तिथे त्यांना रंगभेद आणि जातीवाद यांसारख्या अमानवीय सामाजिक अन्यायांना सामोरे जावे लागले. एका प्रसंगात गांधीजी ट्रेनमध्ये एका पांढऱ्या प्रवाशाबरोबर बसले होते, मात्र त्यांच्या रंगामुळे त्यांना वेगळ्या विभागात बसायला सांगितले गेले. हा अपमान त्यांच्या मनाला अगदी खोलवर भेदणारा ठरला आणि त्यानंतर त्यांच्या जीवन प्रवासात त्यांनी पूर्णपणे बदल घडवला. दक्षिण आफ्रिकेतील संघर्षांनी गांधीजींना अहिंसा आणि सत्याग्रह या तत्वांची महत्त्वाची शिकवण दिली. तिथे त्यांनी सत्याग्रह ही चळवळ सुरू केली, ज्याचा प्रभाव नंतर भारतातील स्वातंत्र्य लढ्यातही स्पष्ट दिसून आला. एकोणीसशे पंधरामध्ये गांधीजी भारतात परत आले आणि लगेच त्यांनी स्वातंत्र्य संग्रामातील नेतृत्व स्वीकारले. त्यांचा ठाम विश्वास होता की भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी हिंसेचा मार्ग टाळून अहिंसा आणि सत्याग्रह या शक्तींचा वापर करणे सर्वोत्तम आहे. ब्रिटिश साम्राज्याच्या विरोधात गांधीजींनी अनेक शांततामय आंदोलनं राबवली, ज्यांनी त्यांच्या अनुयायांमध्ये प्रचंड ऊर्जा आणि प्रेरणा निर्माण केली. नमक सत्याग्रह, चंपारण सत्याग्रह, खिलाफत चळवळ या आंदोलनांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात वेग दिला आणि इतिहासात अमर ठसा उमटवला. गांधीजींच्या नेतृत्वामुळे भारतातील विविध स्तरातील लोक एकत्र येऊ लागले. प्रत्येक घरात आणि प्रत्येक मनात गांधीजींच्या आदर्शाचे बीज रुजले. स्वदेशी वस्त्र वापरणे, अहिंसा पाळणे आणि सत्य बोलणे या गोष्टी समाजात प्रचंड प्रमाणात वाढू लागल्या. गांधीजींच्या आचारधर्माचे एक महत्त्वपूर्ण घटक म्हणजे त्यांचा सत्य आणि अहिंसा या तत्वावर ठाम असलेला विश्वास. त्यांच्या नेतृत्वामुळे भारताच्या संस्कृतीला नवीन दिशा मिळाली. त्यांनी स्त्रियांच्या समान हक्कांची मागणी केली, दलितांच्या अधिकारासाठी लढा दिला आणि स्वावलंबनाची महत्त्वाची शिकवण दिली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गांधीजींनी इतर लोकांमध्ये सुसंवाद आणि सामूहिक कार्याची भावना निर्माण केली.
गांधीजींचे ध्येय फक्त भारतीय स्वातंत्र्य नव्हते. त्यांचा मुख्य उद्देश होता की समाजातील प्रत्येक व्यक्तीला समान अधिकार मिळावेत आणि त्यात कोणत्याही प्रकारचा भेदभाव होऊ नये. ते सत्याच्या आणि न्यायाच्या आधारावर एक सहकारी समाज निर्माण करू इच्छित होते. गांधीजीच्या विचारात प्रभाव आजही संपूर्ण जगभरात दिसतो. अनेक देशांमध्ये त्यांच्या अहिंसा आणि सत्याग्रह या तत्वांवर आधारित चळवळी उभ्या राहिल्या आहेत. गांधीजींचा जीवन प्रवास हे उत्तम उदाहरण आहे की एक सामान्य माणूस आपल्या विचारशक्ती आणि प्रेरणेने कसा अपार प्रभाव निर्माण करू शकतो. गांधीजी हे एक सामान्य माणूस होते, पण त्यांच्या विचारांनी आणि कृतींनी त्यांना राष्ट्रपिता हे उच्च स्थान मिळवले. भारताला एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्यांनी हिंदू मुस्लिम ऐक्यासाठीही मोठ्या प्रयत्नांनी काम केले. भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील त्यांचे अमूल्य योगदान आणि त्यांच्या नैतिक मूल्यांमुळेच त्यांना राष्ट्रपिता म्हणतात. आजही गांधीजींच्या विचारांची आवश्यकता आहे. अशा काळात जेव्हा हिंसाचार, भेदभाव आणि युद्धाचं प्रमाण वाढत आहे, तेव्हा गांधीजींच्या तत्त्वज्ञानाचा वापर करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. महात्मा गांधींच्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्या जीवनातील या महान तत्वांचा आणि त्यागाचा आदर करूया आणि त्यांच्या विचारांना आपल्या दैनंदिनी जीवनात आणण्याचा प्रयत्न करूया. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Creative I production या चॅनलच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.